नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र बुलढाणा जिल्ह्यातून आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव अमोल नारायण चव्हाण, मुक्काम माळवंडी, तालुका जिल्हा बुलढाणा.
तर सर, आपण एवढ्या दुरून आलात आमच्याकडं. आता मी तुम्हाला आपली नवीन लागवड दाखवली, रोप कसं लावायचं, रोपाविषयी माहिती सांगितली. त्याच्यानंतर आपली ही 7 वर्षाची बाग आहे, त्या बागेचं तुम्हाला बहार व्यवस्थापन दाखवलं, बहार कसा घ्यायचा ते दाखवलं, लागवडीपासून ते छाटणीपर्यंतची सगळी तुम्हाला माहिती दिली मी. तर हे म्हणजे आपल्याला कसं वाटलं ही जी माहिती आपण देतोय, ते आपला जो उपक्रम आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते आपलं डबल करण्याच्या टार्गेटनं आपण काम करतोय, कसं काम करतोय, कशा पद्धतीनं काम करतोय, ते म्हणजे कसं वाटतंय आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
काम म्हणजे व्यवस्थित आहे एकदम. 7 वर्षाच्या मानाने बाग त्याचं वाटतच नाही असं डेव्हलप झालेली आहे भरपूर. आणि खर्चाच्या बाबतीत म्हणसाल तर खर्च एकदम म्हणजे आटोक्यामध्ये, जेवढा लागायचा त्याच्या आटोक्यामध्ये. आणि उत्पादनाच्या बाबतीत आपण जशी काळजी घेतली तर सरांची बाग पाहिली तर त्याच्यावरून समजतंच आपल्याला.
तर आता आपण बरेचसे व्हिडिओ बघता सोशल मीडियाच्या माध्यमातून, बरेचसे कन्सल्टंट किंवा नर्सरी पर्सन माहिती देतात की बागेला तारकाठी करावं लागते. तर आता तुम्हाला एवढ्या बागा दाखवल्या मी, आपल्याकडं कुठं तारकाठी आढळली का तुम्हाला?
नाही नाही, कुठेच आवश्यकताच वाटत नाही तारकाठी कुठे, म्हणजे असे फांद्या लोंबलेल्या नाही की फळ टेकलेलं आहे खाली का काही नाही. त्याची क्षमता जेवढी वाढलेली आहे की ते कॅपॅसिटी फळ वजन क्षमता जास्त असून पण फांद्या टाईटच आहेत अजून.
तर काय कारण आहे त्या गोष्टीचं?
ते व्यवस्थित छाटणी डेव्हलप झालं, झाड व्यवस्थित डेव्हलप झालेलं आहे, त्याच्यामुळं ते ते ताकद जास्त झालेली आहे.
मेंटेनन्स वगैरे चांगला घेतला.
तर आपलं जे सिस्टीम आहे की आपण शेंडा मारून झाड डेव्हलप करतो, तर सुरुवातीला आपण 1.25 फुटाच्या म्हणजे आपण रोप लावल्यापासून 1.25 फुटाला पहिला शेंडा कट करतो.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यानंतर त्याला 4 फांद्या येतात, त्या प्रत्येक 4 फांद्याचा आणखी अर्धा ते पाऊण फुटावर शेंडा कट करतो. नंतर त्या 4ला 16 होतात, नंतर त्या 16 फांद्याचा आणखी अर्धा ते पाऊण फुटाला, त्या 16च्या 64, 64च्या नंतर मल्टिप्लाय बाय 4 अशा होतात.
हम्म. 16 ते 4. हम्म,
म्हणजे आपल्याकडं ज्यावेळेस 64 फांद्याचा आपण शेंडा कट करल त्यावेळेस आपल्याकडं फांद्याची संख्या ही 200 प्लस होत असते.
हम्म,
आणि ज्यावेळेस 200 प्लस फांद्या आपल्या पेरूच्या झाडाला होणार आहेत त्यावेळेस आपण असं समजायचं की आपलं जे झाड आहे ते माल धरण्याला सशक्त झाले. आणि ही जी आपली छाटणी पद्धत आहे शेंडा मारण्याची, ह्या पद्धतीमुळं असं होतं की झाडाची जी सेल्फ स्ट्रेंथ आहे, जे झाडाला म्हणजे स्वतःचं वजन जे आहे ते स्वतः पेलण्याची जी क्षमता आपण झाडामध्ये तयार करतोय, ती टेक्निक आपण सर्वप्रथम ह्या पेरूच्या क्षेत्रामध्ये शोधली.
हम्म,
म्हणजे हे जे सर्व अनुभव आहेत ते माझे स्वतःचे आहेत.
आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीनं पेरू शेतीमध्ये बहार घेऊ शकतो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बहार घेण्याच्या पद्धती आपल्या शेतकरी मित्रांना सांगणार आहोत. तर सर्वप्रथम आपण म्हणजे ज्यावेळेस आपलं झाड 16 फांद्याच्या शेंडा कट करेल त्यावेळेस सुरुवातीचा बहार आपण त्या 64 ज्यावेळेस फांद्या येतील त्यावेळेस त्या 64पैकी फक्त 10 ते 15 फळं आपण धरायची आणि तेवढी 64 फांद्या 10-15 फळं पेलू शकतात. आणि ज्यावेळेस आपण त्या 64चा नंतर शेंडा मारल त्यावेळेस 200 प्लस होत असतात. तर पहिला जो माल निघून जाणार आहे, पहिला माल आपला फोम लावा आला की वरचा माल सेट होतो आणि पहिला माल हार्वेस्टिंगला आला की वरचा माल फोम बांधा येतो. म्हणजे पहिल्या मालाच्या हार्वेस्टिंगचे जे पैसे आपल्याकडे येणार आहेत त्या पैशावरच आपण पुढचे फोम लावणार आहोत.
दुसरा खर्च तयार होईल.
म्हणजे जो पेरू शेतीचा मेन मोठा जो खर्च असतो तो फोम बँकिंगचा असतो. तर हा खर्च आपल्याला त्या पेरूच्या पिकातूनच त्याला खर्च करायचा, म्हणजे अशी आपली सिस्टीम आहे. तर ह्या सिस्टीममध्ये आपण आणखी वेगवेगळ्या पद्धतीने बहार घेऊ शकतो. जर समजा आपण शेंडा मारून बहार धरताना आपला बहार जर आपल्या टायमिंगमध्ये येत नसेल, म्हणजे आपण जे शेतकरी मित्रांना सांगतोय, माझ्या 7 वर्षाच्या अनुभवातून असं कन्क्ल्युजन आहे माझं, ह्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशनसुद्धा येऊ शकतं, पण एक्झॅक्ट बऱ्याचशा वेळा असं घडतं. तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये पेरूला सर्वात जास्त रेट राहतात. आता आज 1 फेब्रुवारी, समजा फेब्रुवारी महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये आपण आहोत, तर मी एक 10व्या महिन्यामध्ये व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकला होता की म्हणजे 15 डिसेंबरपासून रेट चढायला सुरुवात होईल आणि त्याचा टीप जो आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे संक्रांतीनंतर आपल्याला 50 रुपयाचं रेट बघायला मिळणार आहेत, असा एक मी 7व्या 8व्या महिन्यात व्हिडिओ बनवला होता. तर आज ती कंडिशन आहे, म्हणजे 1 डिसेंबरला पेरूचे रेट 20 रुपये होते, 15 डिसेंबरला 30 रुपये आणि 1 जानेवारीला 40 रुपये आणि 15 जानेवारीला आपण 50 ते 60 रुपयाची रेंज पाहायला आपल्याला मिळाली. आणि आजच्या तारखेत म्हणजे आपण फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्याला पेरूचं जे रेट आहे ते 60-65 रुपयाची जागेवरची आज रेंज आहे. तर आपण सुद्धा एक्झॅक्ट आपला माझा स्वतःची आता ही 7 वर्षाची बाग आहे, ह्या बागेमध्ये सुद्धा तुम्हाला मी आपला हार्वेस्टिंगला आलेला माल ह्या फेब्रुवारी मंथमध्ये आपली हार्वेस्टिंग पूर्ण संपून जाईल. जवळपास 1.5 लाख फोम आपण 1800 झाडांना लावलेले आहेत. तर आपण 60 ते 70च फोम एका झाडाला लावायचा असं शेतकरी मित्रांना सांगतोय. म्हणजे आपल्याला जो फोमचा मेंटेनन्स खर्च आहे तो पण जास्त होणार नाही आणि फोमचा मेंटेनन्स खर्च जो आहे तो पण जास्त होणार नाही आणि आपल्याला अपेक्षित उत्पन्नसुद्धा मिळेल. सरासरी आपल्याला 60 फळाला जर 300 ग्रॅमचं वजन मिळालं तर 6 त्रिक 18 म्हणजे एकरी आपल्याला 18 टन ते 20 टन माल निघणार आहे. तर आपल्या ह्या दोन एकर क्षेत्रामध्ये आपण हे फोम बसवलेले आहे, तर जवळपास 40 टनाच्या आसपास आपल्याकडे माल आहे. तर सरासरी 50 ते 60 रुपयाच्या रेंजमध्ये जरी माल विकला तरीसुद्धा आपल्याला ह्या बागेमधून अपेक्षित उत्पन्न मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित जर योग्य मार्गदर्शकाकडून चांगली रोपं लागवड केली आणि चांगल्या पद्धतीने बागेची जोपासना केली तर निश्चित आपली पेरू शेती सक्सेस आहे. आता बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन येत आहेत की सर, पेरूच्या मोठ्या प्रमाणात लागवडी होत आहेत, तर पुढचं भविष्य कसं असेल? तर आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये फळांची गर्दी कमी असते, त्यामुळं रेट असतात. तर तुम्हाला द्राक्ष, त्यानंतर सफरचंद ह्या पिरियडमध्ये आणता येत नाही, त्यामुळं पेरूला रेट असते. आणि आंबा आपल्याला उन्हाळ्यामध्ये आंबा मार्केटमध्ये मार्च महिन्यानंतर येतो, तर त्यामुळं मार्चनंतर पेरूला रेट नसतात. आणि मार्चनंतर आपल्याला खरबूज, कलिंगड, त्याच्यानंतर पपई, महाशिवरात्रीला फणस मार्केटमध्ये येतो. अशी बऱ्याचशा फळांची गर्दी जी असते ती उन्हाळ्यामध्ये बघायला भेटते. आणि ती फळं ज्यावेळेस आंबा मार्केटमधनं पहिला पाऊस पडला की आंबा मार्केटमधनं बाहेर पडायला सुरू होतं आणि आंबा मार्केटमधनं बाहेर पडायला सुरुवात जशी होईल तसं इतर फळांचं जे मार्केट आहे ते उचललेलं आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतं. तर अशा पद्धतीनं आपण मार्केटिंगचं व्यवस्थापन करायचं आहे. आता आपलं जे आपण चाललेलं होतं की बहार व्यवस्थापन, आपण वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे पेन्सिल साईज काडी कट करून बाहेर धरू शकतो, त्याच्यानंतर शेंडा मारून बाहेर धरू शकतो, ऑलरेडी झाडावर माल असताना दुसरी छाटणी करून सुद्धा माल धरू शकतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण छाटणी व्यवस्थापन करून पेरूचं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो. सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.